वसगडे इथं मूलनायक श्री एक हजार आठ आदिनाथ तीर्थंकर एवं श्री एक हजार आठ भगवान पार्श्वनाथ तीर्थंकर आणि भगवान बाहुबली पंचकल्याण प्रतिष्ठा द्वादशी पूर्तीनिमित्त महाअभिषेक तसंच श्री पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव होणार आहे. पाच ते दहा फेब्रुवारी या कालावधीत हा महोत्सव होणार असल्याची माहिती कमिटीच्या वतीनं पत्रकार परिषदेत देण्यात आली. करवीर तालुक्यातील वसगडे इथं पाच ते दहा फेब्रुवारी अखेर श्री पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव होणार आहे. या महोत्सवात तीर्थंकारांची एकूण पाच कल्याणिके संपन्न होणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं हत्ती, घोडे, लवाजम्यासह सौधर्म इंद्राणी, ईशान्य इंद्र, अष्टकुमारिका मिरवणूक होईल. सकाळी जलकुंभ मिरवणूक आणि सायंकाळी शास्त्र मिरवणूक तसंच दुपारच्या सत्रामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहेत. रथोत्सवात खास आकर्षण म्हणून गुजराती आदिवासी नृत्य सादर होणार आहे. तसंच हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी होणार आहे. या पंचकल्याण पूजेसाठी आचार्य श्री एकशे आठ मयंक सागरजी महाराजांचं पावन सानिध्य लाभणार आहे. संपूर्ण पूजा महोत्सवात परमपूज्य स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी, परमपूज्य स्वस्तिश्री लक्ष्मीसेन भट्टारक महास्वामीजी Kolhapur यांचं मंगल सानिध्य लाभणार आहे. पूजेसाठी गावातील सर्व समाजाचं सहकार्य लाभत असल्याची माहिती जैन समाजाचे अध्यक्ष धुळगोंडा पाटील, उपाध्यक्ष श्रेणिक पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. यावेळी पूजा कमिटीचे अध्यक्ष नेमगोंडा पाटील, उपाध्यक्ष डॉक्टर श्रीकांत चौगले, कार्याध्यक्ष सूरज पाटील, पोलीस पाटील संजय पाटील, प्राध्यापक संदीप पाटील, महावीर चौगुले, विजय पाटील शेरीकर, अनिल नेजे उपस्थित होते. या पूजेसाठी जैन बांधवांनी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन पंचकल्याण प्रतिष्ठान महोत्सव समितीनं केलंय.